त्या दिवशी बघत आणि प्रेम माझ्या जागलं होते रात्री. मला वाटलं
कैसे कहूँ.
तिथं गेल्यावर
गावाकडे बघा किती सुंदर म्हशी आहेत आणि इथे चरायला आल्या त्या म्हशी गवत खायला आणि मी त्यांचा व्हिडिओ शूट करते.
आणि असं म्हणा माझ्या मैत्रिणीचं
आणि हे माझ्या बेस्ट फ्रेंडच आहे म्हशी, कारण की मला नाही का यांना बघून नाही का लहानपणाची आठवण आली. असं वाटतं नाही का खूप बेस्ट फ्रेंड आहेत, म्हणून मी यांचा एक व्हिडिओ शूट करते.
बाई, मस्त हो, कारभारी.
तेव्हा तेव्हा किती सुंदर म्हशी आहेत.
चरायला तुमचा भाऊ त्यो लोकांच्या शेतात चरायला ना बळच म्हणून आणायचा का आला बोलून.
हां. आणि हे बघा इथं माझ्या वहिनीच्या घरी आली, म्हणजे मी भावाच्या आणि वहिनीच्या आईकडंच, त्यांची घरभरणी होती म्हणून आम्ही इथं आलो होतो.
हा.
मी एक व्हिडिओ टाकलेला आहे घराचा पण.
मला असं
आणि इकडे बघा हे आमच्या वहिनी आहेत, आम्हाला एकच वहिनी आहे आणि आम्ही बेस्ट फ्रेंड आहे वहिनी आणि मी, म्हणजे आम्ही बहिणी बहिणी सगळ्या बेस्ट फ्रेंडसारखं राहत होतो एकदम, म्हणजे असं काही बहिणी म्हणून राहत नाही. आणि इकडे ही माझी एक बहीण आहे, ही असती मुंबईला उल्हासनगरला, हे बघू शकतात. ती पण खूप वर्षांना मला भेटली, कारण की ती काही कधी येतच नसती गावी, ती तिकडेच असती उल्हासनगरला. आणि इतकं सुंदर घर बांधलंय ना, आणि हा झोका सगळ्यात सुंदर हा झोका आहे त्या, हां खूप सुंदर आहे.
त्याच्यावर बसलेली आहे ते एकदम सुंदर.
इकडे मी नंतर एक व्हिडिओ मोठा एक ब्लॉग टाकणार आहे, सगळ्यांना दिसल तो. इकडे एक माझी बहीण आहे, इकडे ही पण मुंबईची बहीण आहे माझी. ए, कुठे आहे का तुझं, कुठे राहतेस तू?
का देवा
कांदोलीला राहते ही माझी एक बहीण. वहिनी वहिनी भाऊ बोलवतो.
सॉक्स दे ना मला, निघायचं यार.
हे बघा, हम्म, हे बघा ही तिची छोटी मुलगी आहे.
हाय कर
हाय कर रिऊ. हां, आणि ही एक माझी बहीण आहे, तर ही कुठे आहे माहिती का? जालना जिल्ह्यामध्ये राहते. इकडे वरती बघ, ही जालन्यामध्ये आहे. हां, ही जालना जिल्हा जिकडे संगीता गायकवाड यूट्यूबवाल्या तिकडे ही राहते अंबडमध्ये.
नर्स नर्स
हां, ही नर्स आहे अंबडच्या हॉस्पिटलमध्ये. आता सुट्ट्यामध्ये ती पण आली आमच्याकडं. इकडे सगळ्या इकडं आम्ही पूजाला इकडे आलो भावाच्या इथं.
सोनीताई सोनीताईचं सासू कलेक्टर आहे.
हां, आणि ही माझी जी बहीण आहे ना ही मुंबईची, ती ही हायकोर्टामध्ये असती, म्हणजे उल्हासनगरला. ही सांगू सांगू नको बोलती तरी पण मी सांगते. हां, ती उल्हासनगरला हायकोर्टामध्ये असती, पण ती म्हणजे तिचं एकदम सिम्पल आहे ही माझी बहीण.
हा, कोणाची काही.
तुम्ही म्हणता की ही मुंबईला राहते की नाही, पण ही मुंबईलाच आहे हायकोर्टामध्ये. ही जास्त येतच नाही, हिला सुट्टी नसती, ज्याच्यामुळे ही जास्त येत नाही, पण ती आली आता. आणि इकडचं वातावरण बघा तुम्ही, इतकं सुंदर आहे ना इकडे संभाजीनगरला, मम्मीच्या इकडे खूप सुंदर आहे. म्हणजे खूप लांब लांब घरं आहेत, पण मस्त आहे बॅकग्राऊंड वगैरे खूप छान आहे. हे बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आहे. इथून जवळच संभाजी चौक आहे.
बॅकग्राऊंड पण खूप सुंदर आहे. आणि आता मी कसं दिवसा व्हिडिओ शूट करते ना, त्याच्यामुळे उन्हाने थोडं जरा असं ब्लर येते. रात्रीचं केलं तर मस्त येते. किती मस्त आहे वातावरण. घर पण खूप सुंदर बांधले भावाने. आता आजच्या दिवस इथे आहे संभाजीनगरला, बस मग उद्या लगेच पुण्याला आपलं. यांच्या तयारी चालल्या सगळ्या.
एक वॅसलीनचे डबे सांगितलं पोरं. अगं मी पॅन्ट.